राज्यभरात उन्हाचा तडाखा वाढत असून राज्य अक्षरशः होरपळत आहे. नागरिकांच्या अंगाची काहिली होत असताना वन्य प्राण्यांनाही याचा फटका सहन करावा लागत आहे. दरम्यान सांगोला तालुक्यातील पारे येथे वन विभागाचा मोठा हलगर्जीपणा समोर आला आहे. वन विभागाकडून तयार करण्यात आलेल्या पाणवठ्यांची दयनीय अवस्था पाहायला मिळत आहे. या पाणवठ्यामध्ये पाणीच नाही, उलट पक्षी पाणवठे मातीने गच्च भरलेले आहेत. जंगलात पाणी नसल्याने वन्य प्राणी गावाच्या दिशेने येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सांगोला तालुका वन विभागाचा मोठा हलगर्जीपणा उघड झाला असून वन्य प्राण्यांची तहान भागवणारे पाणवठे वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे कोरडे आणि नादुरुस्त परिस्थितीत पडून आहेत. पारे डिकसळ वन परिक्षेत्रात ही गंभीर बाब उघड झाली असून जंगलात प्राण्यांची तहान भागवण्यासाठी बनवलेल्या पाणवठ्यात माती भरलेली असून ते पूर्णतः दिसेनासे झाले आहेत. याशिवाय लाखो रुपये खर्च करून बोरवेल घेण्यात आली आहे, मात्र फोटो सेल्फी काढण्यापुरते पाणवठ्यात पाणी सोडण्यात आले. त्यानंतर कायमस्वरूपी सौर ऊर्जेचे कनेक्शन बंद करण्यात आले. काही ठिकाणी पाणवठे रिकामे दिसत आहेत. जंगलात पिण्यासाठी पाणी नसल्याने पाण्याच्या शोधात वन्य प्राणी ऊर फाटेपर्यंत सैरभर धावत आहेत. मानवी वस्तीत घुसून पाण्याचा शोध घेत आहेत. तहानेने व्याकुळ झालेल्या जीवांची व्यथा मनाला चटका लावणारी आहे, पण ज्याची जबाबदारी आहे तो वन विभाग मात्र याकडे डोळेझाक करत आहे. हे विदारक परंतु वास्तव चित्र आहे. सांगोला तालुक्याच्या सरहद्दीवर पारे, घेरडी, डिकसळ, नराळे या गावांच्या डोंगर इलाक्यात हरिण, तरस, लांडगे, ससे अशा शेकडो वन्य प्राण्यांचा मुक्त संचार आहे. त्या ठिकाणी त्यांना पिण्यासाठी पाणी नसल्याने पाण्याच्या शोधार्थ ते सैरभैर होऊन पळत सुटले आहेत. बहुतांश प्राण्यांनी तिथून स्थलांतर केले आहे, त्यामुळे तिथली संख्या लक्षणीय कमी झाली आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम कायद्यान्वये वन विभागाने वन्य प्राण्यांसाठी पाणवठे तयार करून त्यात पाणी सोडणे आवश्यक आहे, परंतु वन विभागाचे यासाठी नियोजन नसल्याने मुक्या जीवांच्या जीवन मरणाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. विशेषतः जंगलात वन्य प्राण्यांनी खाण्यासाठी काही मिळत नसल्याने त्यांनी गावाकडे आपला मोर्चा वळवला आहे. वनक्षेत्रात पाण्याचा टिपूस नसल्याने वन्य प्राणी सैरभैर झाले असून वन विभागाला याचे फारसे गांभीर्य नसल्याचे चित्र आहे. वन्यजीवांचे उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी हाल होऊ नये म्हणून वन विभागाकडून कृत्रिम पाणवठे तयार केले जात असतात. ते करण्यातही आले, मात्र ते फक्त नावासाठी, त्यामध्ये पाणी कुठेच दिसून येत नाही. तसेच यंदा अत्यल्प पावसामुळे वनक्षेत्रात कुठेही पाण्याचा थेंब नाही. पाण्याअभावी वन्य प्राण्यांचा जीवही जाऊ शकतो. पावसाळा सुरू व्हायला अजून दीड महिन्यापेक्षा अधिक काळ जाणार आहे. तोपर्यंत पाण्याची निकड लक्षात घेऊन वन विभागाने तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी पुढे येत आहे.